कामन चिंचोटी येथे बहुजन विकास आघाडीच्या जनसंवादाला उत्स्फूर्त प्रतिसाद. वीज, पाणी, गटार, रस्ते समस्या लवकरच मार्गी लागणार. विकास कामात मी पक्ष बघत नाही: आमदार हितेंद्र ठाकूर. बहुजन विकास आघाडीचे आमदार हितेंद्र ठाकूर संकल्पनेतून साकार होत असलेला जनसंवादाला तमाम वसईकरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. थेट जनतेमध्ये जाऊन तेथील नागरिकांच्या मुखातून समस्या जाणून घेण्याच्या या नाविन्यपूर्ण उपक्रमाला जनतेचा चांगलाच प्रतिसाद मिळत आहे. काल चिंचोटी येथे राजावली, तीवरी, वाघराळपाडा, भोईदापाडा, नायगाव, जुचंद्र, चंद्रपाडा, बापाने कोल्ही, चिंचोटी, कामन, नागले या पंचक्रोशीतील जन समस्या जाणून घेण्यासाठी स्वतः हितेंद्र ठाकूर उपस्थित होते. त्यांनी प्रत्येक नागरिकाच्या समस्या जाणून घेऊन त्याच्यावर योग्य तोडगा किती दिवसात व केव्हा, कधी कसा निघेल याच ठोस उत्तर नागरिकांना दिल्यामुळे नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे. आपुलकीने व अत्यंत शांततेने प्रत्येक नागरिकाच्या समस्या ऐकून घेण्याचं काम आमदार हितेंद्र ठाकूर करत होते. यामुळे लोकांना आपल्या समस्या सोडवणारा आपला हक्काचा माणूस कोणतरी आहे याचा विश्वास वाटायला लागला आहे. यावेळी महापौर नारायण मानकर, सभापती कन्हैया बेटा भोईर, माजी नगरसेवक प्रफुल्ल साने, परिवहन सभापती पाटील, जिल्हा परिषद सदस्य कृष्णा माळी, पंचायत समिती सदस्य शुभांगी बेंद्रे, नागले ग्रामपंचायतच्या सरपंच, माजी नगरसेवक, माजी नगरसेविका, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, समाजसेवक इत्यादी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बहुजन विकास आघाडीचे सक्रिय कार्यकर्ते रणधीर कांबळे यांनी केले. या कार्यक्रमाला पंचक्रोशीतील शेकडो स्त्री पुरुष नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. वसई विरार शहर महानगरपालिका व तालुक्यातील ग्रामपंचायत यांच्यामध्ये होणाऱ्या रस्ते, पाणी व वीज कामांबद्दल ठोस व विस्तृत माहिती उपस्थित ग्रामस्थांना, नागरिकांना दिली. त्याचबरोबर आपण विकास कामासाठी पक्ष बघत नाही, कोणत्याही पक्षाची ग्रामपंचायत असो, सदस्य असो, आपण सर्व ग्रामस्थ व नागरिकांसाठी विकास काम करतो असं ठामपणे आमदार हितेंद्र ठाकूर यांनी सांगितले.
कामाच्या बऱ्याच विषयी बऱ्याच चर्चा झाल्या. प्रश्न पाण्याचा, त्याचं उत्तर प्रफुल्ल साने यांनी दिलं आहे. जास्तीत जास्त म्हणजे आपलं दुर्दैवाने या साईडचा जो भाग आहे त्या कामण चटणीमुळे पाणी आपण प्राप्त करू शकत नाही. भोयदापाड्यातून पाणी इकडे ह्याच्यामध्ये आहे ना आपली एक चूक दुसरी झाली. आपण बारके बारके टॅप घेण्याच्या ऐवजी काही एम एल डी मीरा भाईंदरला जाणाऱ्या लाईन होतं, म्हणजे हे जे फिरवा फिरवी झाली ना ती करायला लागली ना. अजून काही मार्ग काढता येत असेल तर तो पण मी बघेन. तोपर्यंत यांनी सांगितल्याप्रमाणे पंधरा दिवसात गणपतीच्या अगोदर करतो, बेटाने सांगितलंय, मागे लागा चाबूक घेऊन सांगितलं, तुमचा पण त्याचप्रमाणे पाठपुरावा झाला पाहिजे. पाठपुरावा करत राहा तर ते काम होईल आणि पाण्याचं काम निश्चित आपण सगळ्या इकडे समाधानकारक होईल. म्हणजे प्रफुल्लनी सांगितलं का बेटानी किती पाणी आणलंय, चांगलं आहे, पाणी जेवढं जास्त जाईल तेवढं बरं आहे. फास्ट काम करा. इकडे बाकी सगळी कामं मानकर साहेबांनी सांगितली, अगदी आमदार फंडापासून ते एम एम आर डी एपर्यंत म्हणजे बऱ्यापैकी कामं आपली या एम एम आर डी किंवा अन्य शासनाच्या मार्गातून, म्हणजे हॉस्पिटल आहे अडीचशे कोटी तर पंचवीस कोटी पहिला चेक नऊ तारखेला दिला, बरोबर आहे, तर ते शासनाच्या मार्फत होणार आहे. म्हणजे बनवायचं महानगरपालिकेने, थोड्या जागाच्या अडचणी आहेत त्या आता क्लिअर होतील. कोर्ट वगैरे त्या इकडे गेलेलं त्या क्लिअर झालं का जोराने मी तिकडे देखील काम चालू आहे, त्याचं प्लान आणि अन्य गोष्टी चालू आहेत. इकडे एम एस सी बीची मी बेटा कंधारे साहेबांकडे कधी जाणार आहेत तुम्ही ते मला सांगा, मी फोन करून तुम्हाला त्यांची वेळ देतो. ही जी बारकी सारखी कामं ट्रान्सफॉर्मरच्या बाबतीमध्ये, काही वायरच्या बाबतीमध्ये, एम एस सी बीचं फ्लक्च्युएशन, हे सगळं ह्याच्या बाबतीमध्ये पण आपले राज्याचे ऊर्जा मंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या इकडे आपण मिटिंग घेतली. कामणचे सबस्टेशन म्हणजे विरारला मारंबळला जे सबस्टेशन होणार आहे ते येत्या महिन्याभरामध्ये काम चालू होईल. कामणचं जास्तीत जास्त दोन तीन महिन्यात म्हणजे फायनल स्टेजला आहे. कामणला देखील एक नवीन सबस्टेशन होईल. आपल्या इकडे पाचशे मेगावॅट पाचशे मेगावॅट एवढी वीज आज वापरली जाते. त्यातलं येत्या आठ पंधरा दिवसात आणखीन शंभर मेगावॅट वाढेल, म्हणजे जवळपास वीस टक्के वीस टक्के ही आणखीन एक पंधरा दिवसामध्ये आपल्या इकडे, म्हणजे तो ट्रान्सफर ट्रान्सफॉर्मर म्हणजे तुम्ही तुमच्या घराच्या इकडे गावामध्ये जे ट्रान्सफॉर्मर ते नाही, तर ज्याची कॅपॅसिटी मेगावॅट मध्ये मोजली जाते ते शंभर मेगावॅटचं चार्जिंगचं काम चालू आहे. येत्या आठ पंधरा दिवसात आपल्याकडे शंभर मेगावॅट वाढेल. आणखीन आणखीन दोन महिन्यामध्ये पन्नास, म्हणजे पाचशेच्या ऐवजी साडेसहाशे जवळपास पाचशेच्या हिशोबाने बघितलं तर वन थर्ड तीस टक्के हा आपल्याला ॲडिशनल वीज पुरवठा येत्या काही दिवसात होणार आहे. कामनचं सबस्टेशन एक दोन महिने लागतील, सरकारी काम आहे तीन महिने, पण त्यात ते चालू होईल. त्याचबरोबर अन्य ठिकाणी जी दोन कामं सुचवलेली आपण ती देखील पाईपलाईनमध्ये त्याला कदाचित चार महिने जातील, सहा महिने जातील. त्याच्यामुळे एम एस सी बीचा प्रश्न बऱ्यापैकी कमी होईल. या स्थानिक लेवलचे जे प्रश्न आहेत त्याची उत्तरं देत बसत नाही मी. तुम्ही उद्या परवा अरवा वेळ सांगा मला कधी, त्यावेळी कंदारेंची मी भेट घेतो. मी त्या साहेबांना जाऊन भेटा, अतिशय चांगल्या प्रकारे त्यांच्याकडून देखील कोऑपरेशन इकडे होईल. ठिकाणी माझ्या हस्ते पूजन झालं सी एन जी केंद्राचं. आणखीन कसं गुजरात गॅस जी आपल्याकडे देते ती पाईपचा जोर देखील पाईपलाईननी टाकण्याचा त्याचा वेग वाढवायला सांगतो. आणि ह्या प्रकारे कुठेतरी सी एन जीचे केंद्र आज सिलेंडर आणून सी एन जी भरलं जाते, त्याच्याऐवजी डायरेक्ट पाईपद्वारे घरोघरी पहिला मिळालं पाहिजे, पण तिकडूनच जर पाईपद्वारे ह्याला मिळालं पेट्रोल पंपाला तर ते पण चांगल्या प्रकारे करतील. ते दोन्ही प्रयत्न माझे चालू राहतील, करू ते आपण. झालाय सी एन जीचे हळूहळू पंप वाढत आहेत. परिसर वाईज पाहिजे सी एन जीचे म्हणजे गुजरात गॅसच्या अधिकाऱ्यांबरोबर एक पंधरा आठ दिवसापूर्वी माझी मीटिंग झाला आहे, बऱ्यापैकी तासलाय आणि त्यांना परत बोलवलं आहे. तर त्याच वेळी आपण एरिया वाईज का प्रत्येक ठिकाणापासून एक दोन पाच किलोमीटर एखादा पंप किंवा आता टाक्यानी तर टाक्यानी काम आपण निश्चित त्या काळामध्ये करू. मला वाटते बाकी महत्त्वाचं असं काही तुम्ही विचारलं नाही, पाणी वीज ह्याच्यावरच आणि रस्ते ह्याच्यावर भर होता. लहान सहान रस्ते जे असतील महानगरपालिकेच्या माध्यमातून किंवा अन्य अन्य माध्यमातून करायचे, ती कामाची नावं द्या तुम्ही, तेवढे रस्ते पास झाले असं समजा, ते करून घेण्याची जबाबदारी माझी, पण रस्त्याची जागा देण्याचं काम तुमचं आहे. ती जागा मला सांगू नका का यांनी अडवलं त्यांनी अडवलं त्यांनी अडवलं. ऐंशी टक्के आज जी कामं झाली ना ती जागेमुळे अडलेली आहे. म्हणजे आपल्याकडे तर ती अडकलेली आहे तुमच्या जागेत, तर तेवढं सगळ्या गावकऱ्यांना कळकळीची विनंती करतो. इकडे काय माझ्या गाड्या घोड्या फिरायला येणार नाही, मी येतो चार महिने सहा महिने, ज्यावेळी तुम्ही बोलवतील, काय लग्न कार्य असेल, एखादं उद्घाटन असेल त्या त्यावेळी येतो. पण इतर वेळी आपल्याच गावातले लोक ऐंशी टक्के वापरतात, बाहेरची लोक वीस टक्के येत असतात. त्याच्यामुळे गावाच्या हिताच्या दृष्टीने म्हणजे हा जो आपण हायवेला पर्याय काढलेला डायरेक्ट पासून बापाणे फाटा त्याच्यामधलं विषय काढला गेला इकडे बऱ्यापैकी. त्यातलं त्या फॉरेस्टमधलं जे काम अडलेलं आहे ते काम बेटाला मी सांगितलं, मला सांग, मी फॉलोअप करतो, डबल फॉलोअप करतो, तो झाला पाहिजे रस्ता. बऱ्यापैकी शॉर्टकट आहे आणि मेन म्हणजे हायवेवरची गर्दी पण कमी होत असेल तर चांगल्या प्रकारे हे होईल. ग्रामपंचायतीला दिलेली कामं आपण वेगवेगळ्या माध्यमातून ती देखील मागे कुटकर साहेबांनी वाचल्या, त्याच्या लिस्ट माळींकडून तुम्ही घ्या सगळ्यांनी, आपले सरपंच उपसरपंच कोणत्याही पक्षाचे असो, पक्ष कामं करताना बघायचे नसतात. कामं करताना पक्ष शेवटी काही कारणामुळे आपण हरतो, कुठे आपल्या उमेदवारावर नाराजी असते, कुठे आमच्यावर नाराजी असते, कुठे आणखीन काय असते, अगदी बारक्यासारख्या कारणामुळे देखील नाराजी गाव खात्याला होते. तर तसं हरले तरी लोक आपल्याबरोबर असतात. त्याच्यामुळे सगळ्याच ग्रामपंचायतीला न्याय देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. महानगरपालिकेच्या माध्यमातून जे महानगरपालिका एरियामध्ये लोक आहेत त्यांची कामं जास्तीत जास्त होण्याच्या दृष्टीने हे करू आपण काम. बाकी हे जे रस्ते सांगितले सगळे, म्हणजे तुम्ही इकडे गटाराचं बऱ्यापैकी बोलले, म्हणजे इतर ठिकाणी मीटिंगमध्ये जेवढं गटाराची चर्चा होत नाही तेवढी इकडे केली. पण आपले हे जे काय हायवेपासून उमेळेपर्यंत जाणार आहे, वसई हायवेपासून वसई गावापर्यंत, Sopara highway to Nirmal, Virar to Arnala, हे जे रस्ते होणार आहेत ते कॉन्क्रीटचे होणार आहेत. आणि त्याच्याबरोबर भोईदापाडा टू तुमचा कोणता धाबा रे, कामन ढाबा काय वामन, याला धाब्यावरून रस्त्याला नाव येते ना, तर तो पास झालाय. मध्ये आणखीन दुसरा कोणता इंडस्ट्रियल इस्टेटचा गावराईपाड्यामधला तो एक, असे वेगवेगळे पा हे केले आहेत. मानकर साहेब बोलले तसे ब्रिजेस, म्हणजे खास करून गोकिवऱ्याला ट्रॅफिक होतो तिकडे ब्रिज झालाय, माणिकपूरला ट्रॅफिक होतो तिकडे ब्रिज झालाय, विरारला जिकडे ट्रॅफिक होतो, सोपाराला जिकडे ट्रॅफिक होतो ते ते ब्रिज आपण घेतले नाहीत आणि त्याची कामं. याच्याचबरोबर रेल्वे ओव्हरब्रिज जवळपास पाच ठिकाणी, चार ऑफिशियल मान्य झालं आणि सोपाऱ्याचे तो डबल करायचे, म्हणजे असं पाच ठिकाणी ते पण एम एम आर डीच्या, अर्थात त्याला रेल्वेला वगैरे प परवानगीला जायला लागेल, त्याच्या परवानग्या आल्यावर ही सगळी कामं म्हणजे रेल्वेशी निगडीत आहेत ती. दुसरी कामं जी आहेत ती लवकरच चालू होतील एवढी हे आहे मला. काही म्युन्सिपल कमिशनरकडे, एम एम आर डी कमिशनरकडे, काही सी एमकडे, ही कामं येत्या काही काळामध्ये सगळी निघतील. सगळ्यात महत्त्वाचं काम मीरा भाईंदरला जोडण्याचं आणि पालघरला जोडण्याचं, हे दोन ब्रिज झाल्यामुळे आपण मुंबईला जाण्याकरता हायवेबरोबरच एक पर्यायी पश्चिमेकडून देखील मार्ग आपल्याला सगळ्यांना मिळेल. त्यामुळे एक चांगलं काम आपल्या अख्ख्या महानगरपालिका क्षेत्रामध्ये होईल एवढं तिकडे सांगतो. धन्यवाद. सगळे लेटपर्यंत थांबले, आभार.